मला दुसऱ्यांसाठी जगायची सवय लागली होती. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर संकटांनी वेढले होते. परिस्थितींनी इतकं गाजवलं की श्वास घेणंही अवघड वाटू लागले. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण इतरांसाठी जगत राहिलो. माझ्या मनावरचं ओझं वाढत गेलं, पण मी ते कधीही व्यक्त केलं नाही. आज स्वतःला आरशात पाहिले तर स्वतःचा चेहरा अनोळखी वाटू लागला. मी कुठे हरवून गेलो होतो हे कळतच नाही. पण आता पुरे झाले. या अंधाऱ्या खोल गतीतून एका बारीकसा प्रकाशाचा किरण मला खूप काही शिकवून गेला. माझ्या खोलवर कुठेतरी एक आवाज घुमतो, आता मला स्वतःसाठी जगायचे आहे, लोकांसाठी. हा केवळ एक विचार असेल, पण हा केवळ एक विचार नाही, तर माझ्या आतच्या दडलेल्या जिद्दीची, लढण्याच्या वृत्तीची ही एक हाक आहे. जळून झालेल्या माझ्या स्वप्नांना पुन्हा राखेतून उभं करायचं आहे. ज्या आवडींना मी कधीही जवळ करू शकलो नाही, त्यांना नव्याने जगून पाहायचे आहे. त्यांना आता प्राधान्य द्यायचे आहे. आणि हो, माझे आरोग्य, माझे मन, माझी शांतता याला आता मी सर्वात वर ठेवणार आहे. हे मी नाही, तर माझे अंतर्मन बोलत आहे. मला माहीत आहे, हा प्रवास सोपा नाही. परिस्थिती आजही बिकट आहे आणि संकटे अजूनही दा दाराच्या काफी आहेत. पण आता मी लढणार आहे, न रडणार नाही. माहीत आहे, लोकांना काही गैरसमज होतील, काही नाती बदलतील, काही अपेक्षा तुटतील. पण या आशेही आशेने मी आता डगमगणार नाही. कसलीही भीती नाही करणार. कारण मी आता माझ्यासाठी लढणार आहे, माझ्या आनंदासाठी जगणार आहे. असे नाही तर मी अहंकारी होणार आहे. मी फक्त माझ्या जगण्याची पद्धत बदल बदलणार स्व आहे. स्वतःला खुश ठेवण्यासाठी, समाधानी ठेवणार आहे. जे आवडते ते करणार आहे. फिरणार आहे. आयुष्याच्या एवढा मिळकत मनसोक्त जगणार. आता मी थांबणार नाही. माझे आयुष्य फक्त माझ्यासाठी जगणार आहे. मला आता स्वतःसाठी जगायचे आहे.